विधानसभा निवडणुकीचा बिगुल सप्टेंबरच्या मध्यावधीत वाजणार आहे. तत्पूर्वी राज्यातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील इच्छुकांकडून काँग्रेसने अर्ज मागविले आहेत. त्यासाठी वीस हजार रुपयांचे शुल्क आकारले जात आहे. दक्षिण सोलापूर या विधानसभा मतदारसंघातून तब्बल दहा जणांनी अर्ज केले असून शहर उत्तरमधून तिघांचे अर्ज आले आहेत. आता दक्षिणमधून कोणाला उमेदवारी मिळणार याची सर्वांनाच उत्सुकता आहे. सोलापूर जिल्ह्यातील शहर मध्य, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट हे तीन विधानसभा मतदारसंघ सध्या तरी काँग्रेसकडे आहेत. यापूर्वी काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीत काँग्रेसला अकरा पैकी चार विधानसभा मतदारसंघ होते, पण पंढरपूर मंगळवेढा हा मतदारसंघ सध्या राष्ट्रवादीकडे आहे. त्यामुळे त्याऐवजी शहर उत्तर मतदारसंघ आमच्यासाठी सोडावा अशी काँग्रेस पदाधिकाऱ्यांची मागणी आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेसमधील इच्छुकांनी तेथून लढण्यासाठी पक्ष कार्यालयाकडे अर्ज केले आहेत. महाविकास आघाडीचे जागा वाटप अजून निश्चित झालेले नाही, तरी पण काँग्रेस व शिवसेनेने स्वबळाच्या दृष्टीने तयारी सुरू केल्याचे चित्र आहे. लोकसभा निवडणुकीनंतर काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांमध्ये उत्साह पाहायला मिळत आहे. या पार्श्वभूमीवर दक्षिण सोलापूर या एकाच विधानसभा मतदारसंघातून दहा तर शहर उत्तरमधून तिघांनी इच्छुक असल्याबद्दल अर्ज केले आहेत. अकरापैकी केवळ दोनच मतदारसंघातून तेरा अर्ज दाखल झाले असून उर्वरित नऊ मतदारसंघातून एकही इच्छुक नसल्याची सद्यस्थिती आहे. काँग्रेसकडून अर्ज केलेले इच्छुक उमेदवार याप्रमाणे: दक्षिण सोलापुरातून दिलीप माने, सुरेश हसापुरे, महादेव कोगनुरे, अशोक देवकते, विजयकुमार हत्तुरे, सुभाष चव्हाण, प्रशांत कांबळे, बाबा मिस्त्री, उमदराज काझी व अन्य एका इच्छुकाने थेट प्रदेशकडे अर्ज दिलाय. शहर उत्तरमधून सातलिंग शटगार, सुनील रसाळे आणि राजन कामत, तर अर्ज करायला आठ ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. खासदार प्रणिती शिंदे, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे शनिवार रविवार असे दोन दिवस सोलापुरात आहेत. त्यांच्याशी चर्चा करूनही आणखी काही जण अर्ज करतील अशी माहिती शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी दिली. शहर मध्य हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला असून तो मतदारसंघ कोणत्याही अन्य पक्षाला सोडला जाणार नाही अशी ठाम भूमिका त्यांनी घेतली आहे. त्यामुळे शहर मध्यमध्ये एम I am, माकप, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची शिवसेना यांच्यासह अपक्ष व बंडखोरांविरुद्ध काँग्रेस उमेदवाराची लढत होईल अशी शक्यता आहे. काँग्रेसकडून शहर मध्यचा बालेकिल्ला कोण राखून ठेवू शकतो याची चाचणी आतापासूनच केली जात आहे.